जसं आपल्याला माहिती आहे, पूर्ण शरीराला रक्तपुरवठा करण्याचं काम हृदय करतं, पण हृदयाला सुद्धा स्वतःला रक्ताची गरज असते. हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या काही खास नसा असतात. संपूर्ण शरीराला रक्त आर्टरीज आणि वेन्सच्या माध्यमातून जातं, पण काही आर्टरीज अशा असतात ज्या हृदयालाच स्वतःला रक्त पुरवतात, ज्यांना आपण कोरोनरी आर्टरीज म्हणतो. जर या कोरोनरी आर्टरीजमध्ये काही कारणाने ब्लॉकेज झालं, उदाहरणार्थ लठ्ठपणा, सतत वाढलेला ब्लड प्रेशर, डायबिटीज, कोलेस्टेरॉल किंवा इतर कारणामुळे, तर त्या ब्लॉकेजेसमुळे जी समस्या निर्माण होते तिला आपण हार्ट अटॅक म्हणतो. हे हार्ट फेल यापेक्षा वेगळं आहे. पूर्वी आपण एक शब्द वापरायचो, हार्ट फेल झाला. साध्या भाषेत लोकांचा अर्थ असा असायचा की हृदय पूर्णपणे बंद पडलं आणि माणूस जो आहे तो लगेच मृत झाला. पण हार्ट अटॅकचा अर्थ वेगळा आहे. हार्ट अटॅक म्हणजे हृदयाच्या मुख्य नसा, कोरोनरी आर्टरीज, यात ब्लॉकेज येणं, that is called heart attack. आता प्रश्न येतो, घरात, परिवारात, शेजारी जर कुणाला हार्ट अटॅक येत असेल तर आपण कसं ओळखायचं? हार्ट अटॅकचं सगळ्यात प्रसिद्ध लक्षण म्हणजे चेस्ट पेन, म्हणजेच छातीमध्ये दुखणं. पण हे दुखणं वेगळ्या प्रकारचं असतं. हे असं असतं की सुईसारखं टोचतंय आणि रुग्ण बोट दाखवून, बोट लावून सांगेल इथेच दुखतंय. बहुतेक वेळा ते शक्य होत नाही. हा जनरल आणि दाबल्यासारखा किंवा जकडल्यासारखं दुखणं असतं. दुखणं छातीच्या मधोमध असतं, म्हणजे अशा प्रकारे दाखवेल पेशंट, ह्या भागामध्ये दुखते असं नाही दाखवणार, पण तो खांद्याकडे किंवा डाव्या हातात, पाठीकडे, मान व जबड्याकडे सुद्धा जाऊ शकते. मग हे चेस्ट पेन ओळखायचं कसं? हार्ट अटॅकमधलं दुखणं बहुतेक वेळा हलका डल असतो, जकडल्यासारखा असतो आणि उठून बसून किंवा अशा प्रकारच्या हालचालींनी सहज रिलीफ होत नाही. दुसरी गोष्ट, हे नेहमीच असतं असं नाही, पण अनेकदा हार्ट अटॅकचा कॉमन वेळ जो आहे तो पहाटे 3 ते 4 वाजताच्या आसपास जास्त असतो. विशेषतः थंडीमध्ये आपल्याला जास्त दिसेल. म्हणजे थंडीत पहाटे कोणी जर म्हटलं की छातीत दुखतंय तर आपल्याला खूप सिरियसली घ्यायला पाहिजे, कारण तो वेळ कॉमन आहे. तरीही लक्षात ठेवा, हार्ट अटॅक कुठल्याही वेळेला होऊ शकतो. दुखण्यासोबत आणखी काही लक्षणं असतात. अनेकदा रुग्णाला थंड घाम येतो. उन्हात मेहनत करून घाम येणे तो वेगळे, पण थंड घाम येणे, थंडीत काही मेहनत न करता घाम येणं हे लक्षण महत्त्वाचे ठरतं.
तिसरं, श्वास लागणे, दम लागणे, तेही न मेहनत करता. चौथं, मळमळ, उलटीसारखं वाटणं, पण उलटी होत नाही. बरेच लोक हार्ट अटॅकच्या दुखण्याला ॲसिडिटी समजतात आणि पुदिना, ॲसिडिटीच्या गोळ्या घेतात, पण कधीकधी ते दुखणं हार्ट अटॅकचं निघतं. आणि एक खूप खास गोष्ट, ज्याला हार्ट अटॅक येतो त्याला आतल्यात कुठेतरी जाणवतं की काहीतरी मोठं गंभीर चाललंय. इंग्रजीत त्याला आपण फिअर ऑफ इम्पेंडिंग डूम म्हणतो. म्हणजे बाहेरून तो ॲसिडिटी आहे असं म्हणत टाळत असेल, पण आतून त्याला भीती वाटते. अनेकदा तो म्हणतो, मला घाबरायला होतंय, मी मरेन का, अशा प्रकारच्या गोष्टी तो बोलतो. हार्ट अटॅकचं दुखणं रोजचं दुखणं नसतं. ते जळजळ किंवा टोचणं कमी आणि जकडण आणि दाब जो आहे तो जास्त वाटतो पेशंटला. रुग्ण म्हणतो, छातीवर जणू कुणी दगड ठेवला, छातीवर कोणीतरी एकदम वजन मांडून ठेवलं आपल्या, अशा प्रकारचं ते दुखणं असतं, असं आकसल्यासारखं एकदम. हार्ट अटॅक जो आहे ना, तो जास्त करून 40 वर्षानंतर दिसतो, पण आजकाल 20-22 वर्षाच्या तरुणांमध्येही आता दिसतो, पण तरीही तो त्या वयात इतका कॉमन नाही. विशेषतः जर रुग्ण वृद्ध, डायबिटिक, हायपरटेन्शनचा किंवा कोलेस्ट्रॉल वाढलेला असेल आणि त्याला चेस्ट पेन होत असेल, तर ते अधिक सिरियसली घ्यायला पाहिजे, जरी तो तरुण असला तरीही. आणि आजच्या काळात खाण्यापिण्याच्या अनियमिततेमुळे, स्ट्रेसमुळे कमी वयातसुद्धा हार्ट अटॅक वाढतोय. महिन्यातून एक दोन रुग्ण असेही येतात जे 20, 25, 30 वर्षाचे, फिट, क्रिकेट खेळणारे, पण तरीही हार्ट अटॅक झालेला असतो. म्हणून कुठलाही चेस्ट पेन हा कार्डियक नाही असं धरून चालणं धोकादायक ठरू शकतं. आता जर तुम्हाला वाटलं की तुम्हाला किंवा कुणाला हार्ट अटॅक येतोय, तर पहिली गोष्ट रेस्ट. जर कार्डियक पेनचा जरासुद्धा डाऊट असेल तुम्हाला, तर रुग्णाला ताबडतोब विश्रांती द्या. हार्ट अटॅकमध्ये मेहनत केली, सीढ्या चढल्या, वेगाने चाललं, गाडी चालवली तर परिस्थिती बिघडू शकते. जर तुम्ही एकटे असाल आणि गाडी चालवताना जर असा त्रास सुरू झाला, तर शक्य तितकं ड्रायव्हिंग टाळा, मदत मागा, कोणाला तरी थांबवा आणि सांगा, मला हॉस्पिटलला नेऊन द्या. स्वतः गाडी चालवून जाणं म्हणजे स्वतःचा आणि इतरांचाही जीव जो आहे तो धोक्यात घालण्यासारखा आहे. दुसरी गोष्ट, रुग्णाला झोपवा आणि त्याचं डोकं थोडं उंच ठेवा, म्हणजे पाठीमागे दोन उशी द्या त्याच्या डोक्याच्या खाली आणि ते देऊन सेमी सिटिंग पोझिशन ठेवा. हातपाय सरळ, पण डोकं, खांदे थोडे वर, अशा पोझिशनमध्ये, है ना, जेणेकरून श्वास घेणं सोपं जाईल. तिसरी गोष्ट, जर घरात डिस्प्रिन असेल, जी काही जुने कार्डियक पेशंट जे असतील त्यांच्याकडे जनरली असते, तर ती गोळी पाण्यात विरघळून देता येते. ही डिस्प्रिन पाण्यात विरघळणारी असावी. जी आपली सर्वसाधारण डिस्प्रिन येते ती पाण्यात नाही विरघळत, ती एंटेरिक कोटेड असते. ती खाल्ल्याच्या नंतर ती नंतर मग ॲब्झॉर्ब होते, पण तिच्यानं कसं आहे, थोडासा जास्त वेळ लागू शकतो तिच्या डिझॉल्व्ह होऊन ती ॲब्झॉर्ब होईपर्यंत. त्याच्यामुळे ही जी डिस्प्रिन आहे पाण्यात घोलणारी है ना, म्हणजे पाण्यामध्ये विरघळणारी जी डिस्प्रिन आहे ना, ती जास्त व्यवस्थित वर्क करते आणि ट्रीटमेंटला वेळ देते ॲक्च्युली. जर हार्ट अटॅक नसेल तर जास्तीत जास्त काय होईल? ॲसिडिटी होईल थोडीशी. पण जर हार्ट अटॅक असेल तर वेळेवर दिलेली एक डिस्प्रिन जीव वाचवू शकते. चौथी गोष्ट, जर रुग्ण आधीपासून हार्टचा रुग्ण असेल, काही औषधं सुरू असतील, तर त्याच्या डॉक्टरांना फोन करून सल्ला घ्या. आणि जर रुग्णाला पहिल्यांदाच असा त्रास झाला असेल तर थेट हॉस्पिटलला जा. हॉस्पिटल निवडताना शक्य तितकं जिथे कार्डियाक ट्रीटमेंट उपलब्ध आहे, जिथे अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, कॅथलॅब अशा सुविधा उपलब्ध आहेत, असं हॉस्पिटल निवडा. कारण हार्ट अटॅकमध्ये वेळ सर्वात जास्त महत्त्वाचा असतो. आपण इंग्रजीत म्हणतो "Time is money", पण हार्ट अटॅकमध्ये म्हणतो "Time is muscle". वेळ जसा वाढतो तशी हार्टची मसल खराब होत जाते आणि ती मसल पुन्हा पूर्वीसारखी होत नाही. जर रुग्णाला योग्य ट्रीटमेंट पहिल्या एक तासात मिळाली तर पुढे हृदय बऱ्यापैकी नॉर्मली काम करू शकते. 6 तासांच्या आतमध्ये उपचार मिळाला तरी खूप फायदा होतो. पण दुर्दैवाने अनेक रुग्ण 2-3 दिवसपर्यंत जनरल समजून घरगुती साधा इलाज करत राहतात आणि नंतर हॉस्पिटलला जातात, तोपर्यंत जेवढं डॅमेज व्हायचं ते झालेलं असतं. मग अँजिओप्लास्टी करा किंवा बायपास करा, फायदा होतो, नाही होत असं नाही, पण पूर्वीसारखा 100% नॉर्मल होत नाही. म्हणून शक्य तितक्या लवकर कॅथलॅब असलेल्या हॉस्पिटलला जाणं उत्तम. नाहीतर जवळच्या नर्सिंग होम गाठा, ते पुढे शिफ्ट करण्याची व्यवस्था करतील. पण मेडिकल अटेन्शनसाठी उशीर करू नका. हे करू नका की डॉक्टरच्या क्लिनिकवर जाऊन एक तास थांबायचं, मग पुढे जायचं का नाही जायचं ते ठरवायचं. सर्वात महत्त्वाचा वेळ असतो. आज हार्ट अटॅक वाढत आहेत, 19, 22, 30 वर्षाचे लोकही येत आहेत. मुख्य कारण अनियमित दिनचर्या, स्ट्रेस, व्यायामाचा अभाव, अनियमित झोप, अनियमित आहार. जुन्या काळी लोक मर्यादित खात, मेहनत करत, वेळेवर झोपत. आजची दिनचर्या पूर्ण बदलली आहे. आणखी एक कारण म्हणजे डायग्नोस्टिक फॅसिलिटीज वाढल्या आहेत, म्हणून आधी जे डायग्नोसिस होत नव्हतं ते आता होते. पण तरीही स्ट्रेस आणि अनियमित जीवनशैली जी आहे ती एक मोठा कारण आहे. जंक फूडही एक मोठा कारण आहे. आपल्या सर्वांना सण समारंभांना बाहेरचं खाणं लागलेलंच आहे.
काही कारणं आपल्याला कंट्रोल करता येत नाहीत, जसे जेनेटिकली असेल, फॅमिली हिस्ट्री असेल, वय वाढणं असेल. पण काही कारणं कंट्रोल करता येतात. उदाहरणार्थ, जर तुम्हाला बीपी आहे आणि तुम्ही औषध नियमित घेत नाही, फक्त आज बीपी वाढल्यासारखं वाटतं किंवा काही त्रास जाणवत आहे म्हणून कधीमधी अधामधात औषधी घेतात, तर धोका वाढतो. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे रेग्युलर औषध घेत राहिला तर हार्टचा धोका कमी होतो. कारण हार्ट अटॅकचे दोन मोठे रिस्क फॅक्टर म्हणजे हायपरटेन्शन आणि डायबिटीज. डायबिटीजमध्ये तर आणखी मोठा धोका असतो, कारण शुगर वाढली तरी लक्षण दिसत नाही आणि शुगर आतल्या आत आर्टरीज खराब करते. हृदयाच्या नसा, डोळ्यांच्या नसा सगळ्यांवर परिणाम करतो. किडनीच्या नसा आहेत, त्याच्यावर परिणाम होते. अनेक डायबिटिक रुग्ण औषधं टाळतात आणि शुगर 250 ते 300च्या मधात राहते. ही शुगर कालांतराने हार्ट अटॅकचा रिस्क वाढवते. म्हणून प्रिव्हेंटिव्ह गोष्टी जसे दिनचर्या रेग्युलर करणे, सकाळी किंवा सायंकाळी चालणे, आठवड्यात किमान 6 दिवस घरचं साधं जेवण खाणे, जंक फूड कमी आणि स्मोकिंग टाळणे. आणखी एक गोष्ट, पुरुषांमध्ये हार्ट अटॅकची लक्षणं जे आहेत ते क्लासिकल दिसतात, पण महिलांमध्ये आणि डायबिटिक रुग्णांमध्ये चेस्ट पेन कमी असू शकते. डायबिटीज नसा खराब करते आणि पेन कमी जाणवू शकते. त्यामुळे डायबिटिक रुग्णाला फक्त श्वास लागणे, घाम येणे, घबराहट इतकंच लक्षण असलं तरीही ते सिरियस घ्यायला हवं आणि डॉक्टरांना दाखवायला हवं. कधी कधी तुम्ही वारंवार हॉस्पिटलला गेलात आणि काही नाही निघालं तरी ते चांगलं, कारण हार्ट अटॅक मिस होण्यापेक्षा हे सुरक्षित आहे. काही लोक म्हणतात, मी स्मोक करत नाही, ड्रिंक करत नाही, वॉक करतो, तरीही हार्ट अटॅक आला. आणि दुसरा माणूस हे सगळं करतो, स्मोक करतो, ड्रिंक करतो, हे सर्व करतो, तरी पण त्याला नाही आला. पण याचा अर्थ असा नाही की एक्झरसाईज व्यर्थ आहे. नियमित चालणे आणि व्यायामाने हृदयात छोटी छोटी कोलॅटरल नसी तयार होतात आणि ज्यामुळे हार्ट अटॅक झालाच तर डॅमेज कमी होऊ शकतो आणि रिकव्हरी जास्त चांगली होते. आता थोडं ट्रीटमेंटबद्दल सांगतो. जर तुम्ही 1 ते 1.5 तासात हॉस्पिटलमध्ये पोचला ना, तर क्लॉट डिझॉल्व करणारी काही इंजेक्शन्स देण्याची शक्यता असते आणि जर 90 मिनिटात कॅथलॅबमध्ये अँजिओप्लास्टी झाली तर डॅमेज खूप वाचू शकतो. काही ठिकाणी हार्ट अटॅक होताच लगेच जी अँजिओप्लास्टी केली जाते तिला प्रायमरी अँजिओप्लास्टी म्हणतात. यात बंद होत असलेली नस ताबडतोब उघडली जाते आणि त्यामुळे मसल्सचा डॅमेज जो होत राहते तो कमी होऊन जाते. एकदम होण्याआधीच आपल्याला वाचवता येते. हॉस्पिटलमध्ये ECG, echo, blood test करून डायग्नोसिस कन्फर्म केलं जातं आणि नंतर डेफिनेटिव्ह तपासणी म्हणजे अँजिओग्राफी केली जाते. अँजिओग्राफी कशासाठी? तर हृदयाच्या नसा कुठं ब्लॉक होत आहेत ते पाहण्यासाठी मग पर्याय असतात. जर एक दोन नसा ब्लॉक असतील आणि बाकी नसा चांगल्या असतील तर अँजिओप्लास्टी करून स्टेंट टाकून उघडता येतं. जर नसा खूप जास्त प्रमाणात खराब असतील, ब्लॉकेजेस खूप जास्त प्रमाणात असतील किंवा काही विशेष परिस्थिती असेल तर बायपास हा पर्याय निवडला जातो. आजकाल अँजिओप्लास्टी आणि बायपास हे खूप कॉमन झाले आहेत आणि सक्सेस रेट साधारणतः 99%च्या आसपास असतो. रिस्क असतो पण तो खूप कमी असतो. त्यामुळे या प्रोसिजरला अनावश्यक भीती बाळगू नका. हार्ट अटॅक ही खूप धोकादायक आणि जीवघेणी समस्या आहे. असंही म्हणतात की जवळजवळ 30% रुग्ण हॉस्पिटलपर्यंत पोचतच नाही. काही रुग्णांमध्ये हार्ट अटॅकचं पहिलं लक्षण म्हणजे थेट मृत्यू सुद्धा असू शकतो. म्हणून कोणताही चेस्ट पेन, श्वास लागणे, थंड घाम हे दुर्लक्ष करणं धोकादायक ठरू शकते. हार्ट अटॅक घरात इलाज करून बघू नका. छाती चोळणे, तेल लावणे, बाम लावणे, काहीही देऊन 2-3 दिवस थांबणे हे करू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लवकरात लवकर हॉस्पिटलला पोहोचणे. घरात तुम्ही मुख्यतः रेस्ट देऊ शकता, फक्त सेमी सिटिंग ठेवू शकता आणि.